S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्र हो, आज आपण संत नरहरी सोनार यांची माहिती जाणून घेऊ. संत नरहरी सोनार यांचा जन्म श्रावण शुक्ल तेराला इसवी सन एकोणावीसशे त्र्याण्णव शके अकराशे पंधराच्या आसपास पंढरपूर येथे झाला. परधावी नाम संवत्सरे शके अकराशे पंधरा प्रातःकाली जन्मला नरहरी. श्रावण मास शुक्ल पक्ष त्रयोदशी नक्षत्र अनुराधा बुधवारी. संत नरहरी सोनार यांची जयंती श्रावण शुद्ध शुक्ल त्रयोदशी या दिवशी आणि पुण्यतिथी माघ वद्य तृतीयेला असते. संत नरहरी सोनार यांच्या पत्नीचे नाव गंगा. मंगळवेढ्याजवळील ब्रह्मापुरी गावच्या श्रीपती पोतदार वेदपाठक यांची मुलगी. तर संत नरहरी सोनार यांच्या मुलांची नावे नारायण व मल्लीनाथ अशी होती. संत नरहरी सोनार यांचे वडील श्री अच्युतराव व आईचे नाव सावित्रीबाई असे होते. विविध अठरा पगड जाती जमातीच्या संतांनी एकत्र येऊन वारकरी संप्रदाय वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. यात पंढरपूरमधील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटविला होता. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनविण्याचा होता. त्यांची कलाकुसर त्यावेळेस चांगली प्रसिद्ध होती. त्यांनी आपल्या कलेच्या जोरावर पंढरपुरात व्यवसायाचा चांगला जम बसविला होता. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्ती परंपरेने चालत आली होती. त्यांच्या ह्या भक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणावर होती. रोज सकाळी उठल्यावर ते शिव आराधना करीत असत. रोज पहाटे ज्योतिर्लिंगावर ते बेलपत्र वाहीत. ते कट्टर शिवभक्त असल्याने दुसऱ्या देवावर त्यांची फारशी श्रद्धा नव्हती. यामुळे काही जणांना त्यांच्या या वृत्तीचा राग येत असे. एकदा एका विठ्ठल भक्त सावकारासाठी त्यांनी सोन्याची साखळी बनविली. मंदिरात जाऊन विठ्ठलाच्या कमरेला सोन साखळी घातली, पण ती एक वीतभर जास्त झाली होती. म्हणून सावकाराने आपल्या सेवकाला संत नरहरी सोनार यांच्याकडे पाठविले व साखळीचे माप बरोबर करून आणण्यास सांगितले. संत नरहरी सोनार यांनी साखळीचे माप त्याप्रमाणे करून दिले, परंतु विठ्ठलाला साखळी घातल्यावर पुन्हा माप जास्त झाले. यामुळे नरहरी सोनार गोंधळून गेले. माप बरोबर देऊनही असे कसे होत आहे या विचारात ते पडले. शेवटी स्वतः मंदिरात गेले. स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून नरहरी सोनार विठ्ठलाच्या मूर्तीसमोर गेले व जेव्हा सोन साखळी कमरेला बांधू लागले तेव्हा त्यांच्या हाताला व्याघ्र चमरे लागली. सोनारांचे हात गळ्यापर्यंत गेले तर त्यांना गळ्यात शेष नाग असल्याचे जाणवले. नरहरी सोनारांनी लगेच आपल्या डोळ्यावरील पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलाचीच मूर्ती होती.
पुन्हा त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली, परत पुन्हा तेच. यामुळे ते खूपच गोंधळून गेले. शेवटी प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना दर्शन देऊन सांगितले की पंढरपूर परमात्माच शंकर भगवान आहे. शिव आणि विष्णू भिन्न नाहीत, एकच आहेत. हे सर्व देव विठ्ठलातच सामावलेले आहेत. यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये बुडून गेले व पांडुरंगाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. नरहरी महाराजांचा जन्मच हरिहराचा वाद मिटविण्यासाठी झाला. नरहरी महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष रामचंद्र सदाशिव सोनार होते असे म्हटले आहे. संत नरहरी सोनार यांचे मूळ आडनाव महामुनी, गोत्र सनातन, शाखा यजुर्वेद, विश्व ब्राह्मण असून त्यांची समाधीची पूजा अर्चना त्यांचे वंशज महामुनी यांच्यातर्फे केली जाते. नरहरी सोनारांचे पंढरपुरात एवढेच वंशज म्हणून सांगणारे आहेत. जर त्यांचे आडनाव दुसरे काही असते तर वंशजही सापडले असते. संत नरहरी सोनार हे वडिलोपार्जित सुवर्णकाम करीत असल्याने त्यांचे आडनाव पुढे सोनार असे झाले. त्यांचे वंशज मूळचे पैठणचे, देवगिरीवर नाईक पद मिळाले. पंढरपूरला दरोडेखोरांपासून बचावासाठी रामचंद्र हे आले होते. मुरारी यांनी काशीला जाऊन राजसन्मान मिळवला. तेथे मुरारी घाटही आहे. अलीकडच्या काळात चौऱ्याऐंशी घाट आहेत. पूर्वी यांची संख्या तेवीस होती. त्यातील आजचा लाली घाट हाच पूर्वी मुरारी घाट होता. माघवद्य तृतीयेला संत नरहरी सोनार यांची पुण्यतिथी असते. त्यावेळी त्यांच्या समाधीचा खूप मोठा उत्सव साजरा करण्यात आला होता. साक्षात मायबाप विठ्ठल रुक्मिणी सहित संत ज्ञानदेव, संत निवृत्तीनाथ, संत चोखामेला, संत नामदेव उपस्थित होते. दहा दिवस कथा कीर्तने, शेवटी दशक्रिया विधी जेवण दिले. समाधी पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरासमोर महाद्वारात मल्लिकार्जुन मंदिराशेजारी आहे. सर्वात वयोवृद्ध संत म्हणून नरहरी महाराजांना पाहिलं जातं. अंतसमयासी ते ब्याण्णव वर्षाचे होते. तेव्हा संत ज्ञानेश्वर बारा व संत नामदेव बेचाळीस वयाचे होते.